पाचोरा शहरातील जामनेर रोडवर कृष्णापुरी शिवारात कृष्णा सोसायटीसमोर जय भाग्यलक्ष्मी ढाब्याच्या पाठीमागे एक आकर्षक संधी. 3200 स्क्वेअर फूट गोडाऊन विक्रीसाठी उपलब्ध आहे. गट नंबर 18-1, प्लॉट नंबर 6. आजच संपर्क साधा भास्कर भाऊ देसले यांच्यासोबत. त्यांचा मोबाईल क्रमांक 9890680188. हे गोडाऊन तुमच्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेईल. संधी हरवू नका. आजच भेट द्या आणि तुमच्या स्वप्नांच्या व्यवसायाला सुरुवात करा.
नमस्कार, जय महाराष्ट्र. गेल्या 8 दिवसापासून विधानसभेचं कामकाज चालू होतं आणि त्या विधानसभेच्या कामकाजामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या महायुतीच्या सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला, तो म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण. आणि त्या योजनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या भगिनींना दरमहा 1500 रुपयाचं गिफ्ट या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने घेतला. या सगळ्या निर्णयाचे आभार मानण्यासाठी, महिला सशक्तीकरणावर मार्गदर्शन करण्यासाठी 2 दिवसापूर्वी मी मेळाव्याचं नियोजन केलं आणि मला आज सांगताना आनंद होतो की माझ्या मतदारसंघातल्या तब्बल 5000 भगिनी ह्या राज्याचे मुख्यमंत्री आणि युतीच्या सरकारचे आभार मानण्यासाठी, महिला सशक्तीकरणावर मार्गदर्शन ऐकण्यासाठी एक ऐतिहासिक मेळावा आज पाचोऱ्यामध्ये झाला. त्या मेळाव्यामध्ये सर्वप्रथम हात वर करून सगळ्या भगिनींनी आभाराबरोबरच अभिनंदनाचा ठराव देखील या सगळ्या भगिनींनी केला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करत असताना या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या सगळ्या भगिनींच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्व सन्माननीय युतीचं सरकार यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. अशाच वेळेस भगिनींच्या बरोबर भावाचं काय असा विरोधकांचा खोचक टोला किंवा सल्ला किंवा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो. आणि म्हणून मला सांगताना अभिमान आणि आनंद वाटतो की आपल्या या सरकारने नुसते भगिनीच नाही तर भावांना देखील त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं देणं राज्य सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अखत्यारीत असलेल्या या महायुतीच्या सरकारने भावांकरता सुद्धा त्याच पद्धतीचा निर्णय घेतला. याच्यामध्ये जे आमचे युवक आहेत की ज्यांनी डिग्री प्राप्त केली आहे, क्वालिफिकेशन आहे, पण तो दिशाहीन झालेला आहे, त्याला नोकरी नाही आहे, ती नोकरी नसल्यामुळे त्याच्या लग्नाच्या अडचणी आहेत, आई वडील विवंचनेत पडलेले आहेत, मुलाचं नेमकं काय करावं हा प्रश्न त्यांच्यासमोर होता. आणि म्हणून या राज्यातल्या सगळ्या युवकांना ॲप्रेंटिसच्या माध्यमातून 10,000 रुपये महिना देण्याचा सुद्धा ऐतिहासिक निर्णय मला वाटतं राज्य सरकारने घेतलेला आहे. नुसत्या युवकांसाठी नाही तर मागच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की विरोधकांनी एक आवाज उठवला की कापसाच्या भावाचं काय, मक्याचं काय. याच्यावर मी वारंवार सांगत होतो की आपल्या राज्य सरकारने सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी त्या ठिकाणी ग्रँट सँक्शन केलेली आहे, अनुदान मंजूर केलेलं आहे, परंतु आचारसंहितेमुळे आपण ते टाकू शकत नाही. पण आज मला सांगताना आनंद होतो की प्रति हेक्टर 5,000 रुपयाचं अनुदान आपल्या या राज्य सरकारने या राज्यातल्या सगळ्या भावांसाठी त्या ठिकाणी दिलेलं आहे. याच्याच बरोबर एक ऐतिहासिक निर्णय झाला. आम्हाला जर का आज परिस्थिती पाहिली तर ट्रान्सफॉर्मर जर फेल झाला तर प्रत्येक शेतकऱ्याला अडवणूक केली जात होती की तुम्ही पहिल्यांदा विजेचं बिल भरा, त्याच्याशिवाय तुम्हाला ट्रान्सफॉर्मर मिळणार नाही. अशा पद्धतीची पिळवणूक MSEBच्या माध्यमातून शेतकऱ्यांकरता केली जात होती. परंतु आज मला सांगताना आनंद होतो की मागचं हजारो करोड असलेली थकबाकी आपल्या राज्य सरकारने नील केली, माफ केली आणि भविष्यात सुद्धा वीज पंपासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची तजवीज होणार नाही, सगळं वीज बिल हे माफ होईल, अशा पद्धतीचा एक ऐतिहासिक निर्णय हा भावांसाठी घेतलेला आहे. असे अनेक विषय बहीण आणि भावांसाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि आपल्या या युतीच्या सरकारने घेतल्या. त्याच्यामुळे बहिणीसाठी केलं आणि मग भावासाठी काय केलं हा जो काही प्रश्न आहे विरोधकांचा, हा मला वाटतं अत्यंत चुकीचा आहे. त्याच्यामुळे एक अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय, एक ऐतिहासिक निर्णय आमच्या या विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला. त्याच्यामुळे सर्व भाऊ आणि बहिणींच्या वतीने आज मुख्यमंत्री महोदयांना नवीन नावाचा शिक्का लागलेला आहे, तो म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री हे आता सगळ्या भगिनींचे दादा झालेले आहेत, याच्यात कुठलीही शंका नाही. म्हणून मी माझ्या मतदारसंघाच्या वतीने, सर्व भाऊ आणि बहिणींच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय आणि युतीच्या सरकारचे दोघे उपमुख्यमंत्री महोदयांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
या विषयाला आपण प्रत्येकापर्यंत पोहोचावं अशी एक पहिल्यांदा कळकळीची विनंती करतो. दुसरा एक उपक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राबवला आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना. ह्या योजनेच्या माध्यमातून 10 लाख रुपयापर्यंतचं कर्ज मंजूर करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांची सगळी टीम या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागलेली आहे. ती टीम आता आपल्याकडे या ठिकाणी आलेली आहे. आज हे बॅनर त्याचं आहे. आपण जवळपास मतदारसंघामध्ये सगळ्या प्रकारचे बॅनर्स लावले. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची तुमचं IT return आहे का, त्याला मॉर्गेज करावं लागणार आहे का, या कुठल्याही गोष्टी न करता त्याच्यावर 10 लाख रुपयापर्यंतचं कर्ज मंजूर करून देण्याचं काम मुख्यमंत्री महोदयांची आलेली ही सगळी टीम करणार आहे. आजपासून म्हणजे सोमवारपासून तर 15 तारखेपर्यंत आपल्या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या दोघी कार्यालयांमध्ये त्याची नोंदणी होणार आहे. त्या पद्धतीचे फॉर्म आम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझी सगळ्या बेरोजगार 7वी पासपासून तर 10वी 12वी पास असलेल्या सगळ्या बेरोजगार तरुणांना या निमित्तानं विनंती आहे की याच्यामध्ये ह्या ज्या सगळ्या व्हेकल्स आहेत, तुम्ही सगळ्या गाड्या या निमित्तानं घेऊ शकता. 10 लाखापर्यंतचं कर्ज, शहरी भागातले जे तरुण असतील त्यांना 25% सबसिडी आहे आणि ग्रामीण भागातला जो तरुण आहे त्याला 35% सबसिडी या कर्जातून आहे. त्याच्यात अत्यंत अल्प व्याजदरामध्ये नॅशनलाइज बँकेकडून SBI आणि महाराष्ट्र बँकेमध्ये या सगळ्या टीमची तुमच्या टायअप झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना कुठेही फिरण्याची आवश्यकता नाही, कोणतेही कागदपत्र देण्याची आवश्यकता नाही. एक फक्त अडचण आहे की जर एखादा तरुणाने त्याचं बँकेत सिबिल खराब झालेलं असेल किंवा त्यांनी कर्ज घेतलं पण ते कर्ज परत केलंच नाही, असा जर का कोणी युवक असेल तर त्याला आमचा नाईलाज आहे, पण तरीसुद्धा ते प्रयत्न करतील. त्याच्यामध्ये दुसरे एक आणखी विषय आहे की याच्यात फक्त गाड्याच नाही, जर खरंच प्रामाणिकपणे एखादा आमचा नाभिक समाजाचा बांधव आहे, त्याला सलूनचं चांगल्या पद्धतीचं दुकान उभं करायचं आहे, त्याची जागा आहे, त्याच्यासाठी सुद्धा 10 लाख रुपयाचं कर्ज आपण बँकेच्या माध्यमातून देऊ शकतो. एखाद्याला खरंच प्रामाणिकपणे एखादी रेस्टॉरंट चालू करायचं आहे, त्याच्यासाठी सुद्धा मिळू शकतं, पण त्याच्याकरता काही प्रोसेस आहे. कारण जागा नावाची आहे का, तुला खरंच ते प्रामाणिकपणे करायचं आहे का, हा एक विषय त्याच्यासमोर येतो. पण तरीसुद्धा त्याला थोडासा वेळ लागेल, पण इन्स्टंट ह्या सगळ्या गाड्या नोंदणी झाल्यानंतर महिन्याभराच्या आत या सगळ्या व्हेकल्स आपण त्याला देऊ आणि त्यांचा एक चांगल्या पद्धतीचा प्रोग्रामसुद्धा आपण भविष्यात करू.
तिसरा एक प्रयत्न असा आहे, तो ह्या स्कीममध्ये नाही, पण पाचोरा आणि भडगाव शहरातले जे ॲटो रिक्षावाले चालक आहेत, ॲटो रिक्षा चालक आहेत, मी त्यांची परिस्थिती बघतोय की आज छोटंसं शहर आहे, 5-25 वर्षापासून, मी तर 25 वर्ष झाले, जे अनेक रिक्षा चालक माझे शिवसैनिक होते आहेत, ते बिचारे आजही तीच रिक्षा घेऊन दिवसभरात 100-200 रुपयाच्या वरती तो कमवत नाही आहे, कारण ती गाडीची अवस्था नाही, तो त्याच्या हप्ते फेडू शकत नाही. त्याच्याकरता आपल्याला हे कर्ज उपलब्ध करून देता येतं का? कारण त्याच्याकरता त्याची ट्रेनिंग असणं गरजेचं आहे, त्याला ते लायसन असणं गरजेचं आहे, त्याच्याकरता तो बिल्ला असणं गरजेचं आहे. ह्या ज्या काही अटी शर्ती आहेत ह्या थोड्याशा कठीण आहेत, पण तरीसुद्धा माझा प्रयत्न आहे की सगळ्या रिक्षा चालकांना, कारण अनेक रिक्षा अशा आहेत की त्या पासिंगच केलेल्या नाहीत, आहेत तरी त्याचा ती फिटनेस सर्टिफिकेट नाही, उद्या प्रवाशांचं काही झालं तर तो त्याला काही मदत करू शकत नाही. म्हणून त्यांना ह्या सगळ्या गोष्टीमधून आपल्याला त्याच्यात काही न्याय देता येईल का, हा देखील प्रयत्न आपला या ठिकाणी आहे. दुसरं, जे काही आमची लाडकी बहिणीचा विषय झाला, मी पहिले बाईट दिली, परंतु त्याच्यामध्ये माझा प्रयत्न असा आहे की आम्ही उद्या किंवा परवा प्रत्येक ग्रामपंचायतीच्या बाहेर या दोघांचीही माहिती देणार बॅनर प्रत्येक ग्रामपंचायतीच्या बाहेर लावतोय. त्या ठिकाणी बॅनर लावून नेमकं तुम्हाला काय काय लागणार आहे, माझे प्रत्येक जिल्हा परिषद गटातल्या मोठ्या गावामध्ये आपली एक टीम काम करते, तिथं ऑफिस आहे, तिथेच आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरावे लागणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक घरोघरी हे फॉर्म देऊन त्यांना पाचोऱ्यापर्यंत न येता ग्रामपंचायतमध्ये तर भरतीलच, पण आणखी तिथे जर का लोड होत असेल तर आपल्याला जिथे आपलं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये सुद्धा 31 ऑगस्टपर्यंत ही सगळी सुविधा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून या मतदारसंघातल्या दोघी तालुक्यातल्या सगळ्या माता भगिनींना माझी आग्रहाची विनंती असणार आहे की आपण याच्यामध्ये कुठेही घाईगडबड न करता 31 ऑगस्ट म्हणजे जवळपास आपल्याजवळ 55-56 दिवस आहेत आणि ह्या 55-56 दिवसाला दररोज आपण सगळे मिळून 2000 जरी फॉर्म भरले तरी आपण 1 लाखाच्या पुढे हे सगळे फॉर्म भरू शकतो आणि 1 लाखापेक्षा मला वाटतं पात्र महिला आपल्याला मतदारसंघात भेटणार नाही. त्याच्यामुळे आरामात ते होऊ शकतं. सगळ्यांना आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे की तुम्ही घाईगडबड करू नका. जरी 31 ऑगस्टला तुमचा शेवटचा फॉर्म भरला तरी जुलैपासून तर ऑगस्टपर्यंतचे दोघी हप्ते तुमच्या अकाउंटला पडतील, अशा पद्धतीची ग्वाही या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेली आहे, तुमच्या भावाने दिली आहे, तुमच्या लाडक्या दादाने दिलेली आहे. त्याच्यामुळे कुठेही उन्हात तानात पावसात 1-1 किलोमीटरच्या लाईनी लावून घाई गडबड करू नका.